तुम्हाला वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार वाटेल तेव्हा खाली आणणार मी तुमच्या हातातलं खेळ नाही का छगन भुजबळ यांचं वक्तव्य आलेल्या कार्यकर्त्यांनी माझ्यासमोर त्यांच्या वेदनाने दुःख मांडलं मी पण त्यांना जे घडलंय ते सांगितलं मी माझ्या मतदारसंघात आज जातोय उद्या पुन्हा एक, एक समता परिषदेची बैठक आहे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये निराश आहे सुसंस्कृतपणे आपल्या भावना व्यक्त करा असं सांगितलं जोडे मारो आंदोलन करू नका असं आवाहन मी केलंय पक्ष मंत्री प्रश्न मंत्रिपदाच नाही ज्या प्रकारे अव्हेलनं केली त्याच आहे पक्षाचे प्रमुख निर्णय घेतात आमच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार आहेत लोकसभा निवडणुकीत देखील मला वरून निवडणूक लढवण्यासाठी सांगितलं होतं एक महिना झाला तरी माझं नाव जाहीर झालं नाही माझ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटपर्यंत आग्रह धरला होता मी चाळीस वर्षापासून इथं आहे म्हणून मला राज्यसभा द्या अशी मागणी माझी मागणी होती पण आता मी पण आता मी आता लढलो आणि आता ते ते मला जाण्यासाठी सांगतात प्रफुल पटेल समीर भुजबळ यांच्या संपर्कात आहेत ते त्यांच्याशी बोलतात तुम्हाला वा वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार वाटेल तेव्हा खाली आणणार मी तुमच्या हातातलं खेळ नाही का भुजबळांचा संतप्त सवाल तुम्ही उठ म्हणाल की मी उठ आणि बस म्हणाले की बस हे ऐकणारा छगन भुजबळ असा मनुष्य नाही देशी आपण दे। चर्चा केलेली आहे अनेक कार्यकर्ते आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत म्हणजे कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे काय चर्चा झाली देखती कार्यकर्ते अशी कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं दुःख आपली निराशा आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडली आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्यासोबत मांडला आणि एकूण जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो विचार करू शांतपणे करू परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्यांना सगळ्यांना एवढंच सांगितलंय की जे काही तुम्हाला व्यक्त करायची तुमची मतं ती मोबाईलवर सुद्धा किंवा बाहेर सुद्धा आपल्या असंस्कृतपणे कुणी काही बोलू नये शिविगाळ नसावी चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मतं जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा काय आणि चप्पल मार वगैरे आंदोलनात बेलकुल थारा देऊ नका अजिबात असलं काही करायचं नाही तेवढं त्यांना सांगितलं आणि आता बाकी काही कुठे बघू काय आता आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद बरोबर होता तेव्हाही सिनियरच नेते होते आता आताही अजितदादांबरोबर सर्व सिनियर नेते पण आपल्याला नेमकं मंत्रीपद कुणी नाकारलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना तोच तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्याच्या पक्षाचा जो प्रमुख आहे बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकार मधले ते देवेंद्र फडणवीस ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात हो मला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ दाला सुने पाठवायचं मी म्हटलं बघा मी काय बोलतो दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले अरे म्हटलं मला जाऊ द्या माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ द्या मी चाळीस वर्ष झाली इथे आहे मी त्यांना आम्ही शब्द दिला आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे लढलो आणि लढल्यानंतर आता दे कि दा, ता, ता ले आना का का। ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा का तर मकरंद पाटील यांना मंत्री करायचं त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा देखाली आहे आणि मग मला सांगणार तुम्ही आता जा वरती मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला मी काय लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आता संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघाला काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्यसभेला जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात करीन आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि मग जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू ते कधी बसलेच नाही संपर्क करताय ते तुम्हाला फोन करताय त्यांचा फोन उचलत नाही असं करतो अशी चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात हे खरं आहे त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतं परत या आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार मी म्हटलं म्हणून आमची तयार नाही आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलं दुसरं कोणाला समीर बाब करायला दुसरं कोणाला नाही म्हणजे ना। ना, ना, तुमचं नाव त्याने प्रकर्षण हे सुरू करा एक महिना मग आम्ही तयार झाले आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोक सुद्धा येऊन आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंट मध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जे आहेत ती येऊन गेली की, गेल की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागे आता उभं राहणार आता ना। नाशिकचं पाऊल आणते पाऊल पुढं पडेल आम्ही प्रयत्न सुरू केले पण एक आठवडा झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचं होतं एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अच्छा महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो कारण मी अशा प्रकारचे जे आहे आज लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी एक गाण्याच्या ओळी होत्या जहा नाही होते मला जे काय कळलं मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतले मंत्रिमंडळात एक साहेब कार्यकर्त्यांची हे राष्ट्रवादीतल्या नेत्यांना असतात प्रफुल पटेल किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ताच झाला असं काही मला माहिती नाही ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळाने घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण राखलंय का असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेला जाऊन काय सांगितलं असतं काही जसं घरी बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे मी तुम्हाला सांगितलं मला मतदार मतदारसंघा जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे सगळे लोकांना भेटणार पण बघू पटोले असं त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळणं आहे का, का, का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही चहा आता वरते आता बसा खाले आता निवडणूक लढवा ते जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्की जायला मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम आहे पूर्ण ती पूर्ण करतो लोकांची समजूत मग जाऊ म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस खोट खोट